तर माझं नाव श्रावणी टोणगे. PCMCच्या Chhatrapati Shahu Maharaj English Medium School, Kasarwadi येथील मी विद्यार्थिनी आहे. यावर्षी माझी दहावी पूर्ण झाली आणि दहावीत मला 93% गुण आहेत. मला शाळेकडनं ही संधी मिळाली आणि या संधीचं मी सोनं केलं आहे. आता मी माझ्या पुढच्या शिक्षणासाठी UWC Robert Bosch College, Germany येथे जाणार आहे. आणि 100% शिष्यवृत्ती मिळाली आहे मला, तर मला ह्याचा अतिशय आनंद वाटतो. या माझ्या यशामध्ये आकांक्षा फाउंडेशन, माझी शाळा व संपूर्ण PCMCचा मोलाचा वाटा आहे, हे मला सांगताना अतिशय आनंद वाटत आहे. आज मला येथे बोलवण्यासाठी, माझा सन्मान करण्यासाठी मी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचे व विधान परिषद आमदार माननीय श्री अमितजी गोरखे यांचे आभार मानते. माझ्या पुढील वाटचालीतही तुम्हा सर्वांचे शुभ आशीर्वाद व शुभेच्छा माझ्यासोबत असतीलच अशी मी अपेक्षा करते व माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि